Shri Swami Samarth. कशा आहात? मस्त आहात? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करणारे. आज मस्त रांगोळी दाखवलेली नागपंचमी स्पेशल, तर तुम्ही नक्की काढून बघा. अंगणात काढा किंवा देवघरासमोर पण तुम्ही काढू शकता. आपला मुख्य दरवाजा असेल तिथं तुम्ही काढू शकता नागपंचमी त्या दिवशी, किंवा कागदावर सुद्धा तुम्ही काढू शकता, पूजन करू शकतात. तर खूप साध्या सिंपल पद्धतीने रांगोळ्या दाखवलेल्या आहेत, तर नक्की एकदा ट्राय करून बघा, काढण्याचा प्रयत्न नक्की करा. खूप सोप्या पद्धतीने. 3-4 अशा नागपंचमीच्या रांगोळ्या दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जी पण आवडत असेल ती तुम्ही काढा नागपंचमीच्या दिवशी. खूप सोप्या रांगोळ्या असतात. बघा किती छान दिसते ना. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, अशी रांगोळी काढण्याचा प्रयत्न करा. हाताने काढलेली रांगोळीचा एक वेगळाच आनंद असतो. आणि तुम्हाला कलर भरायचे असतील तर कलर पण तुम्ही भरू शकता छान. आता ही दुसरी रांगोळी आहे, 3 ठिपक्यांची.
ही बघा दुसरी रांगोळी आहे, 3 ठिपकेवाली आहे.
ही 3 ते 3 ठिपके काढायचे, अर्धा गोल काढायचे,
थोडे टिंब लांब लांब काढायचे, कारण की आपल्याला प्रत्येक टिंबामध्ये अर्ध गोल आकार काढायचा आहे, म्हणून थोडंसं लांब लांब काढायचे, अर्धा गोल काढायचे, तिघी टिंबांना बघू शकता या पद्धतीने.
आणि थोडे लांब लांब टिंब काढायचे. 3 ते 3 ठिपके काढायचे, आडवे उभे, पण थोडे लांब लांब काढायचे, कारण की आपल्याला अर्ध गोल काढायचे आणि त्यांना आकार द्यायचा आहे.
टिंब जवळजवळ झाले होते तर थोडं लांब करायचे, सुटसुटीत.
जवळजवळ काढायचे नाही ठिपके, थोडेसे लांब. आपल्याला एक छोटासा अर्धा गोल काढायचा आणि त्याच्या बाजूला परत त्याच्यापेक्षा थोडासा मोठा अर्धा गोल काढायचा आहे. ही पण खूप सुंदर रांगोळी आहे. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही ही पण काढू शकता. खूप म्हणजे सिंपल रांगोळी आहे.
तर तुम्हाला माहिती असेल नागपंचमी मंगळवारी आहे. पहिला श्रावण सोमवारच्या दुसऱ्या दिवशी नागपंचमी आहे. 29 तारखेला आहे मला वाटतं नागपंचमी. तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी या रांगोळ्या काढू शकतात. बघा किती सिंपल रांगोळी, फक्त आपल्याला अर्धा गोल काढायचे ते आडवे उभे जे ते तीन तीन ठिपके काढलेले आपण या पद्धतीने. आता फक्त जुडवायचे ते.
ही तिसरी रांगोळी आहे, नागपंचमी स्पेशल रांगोळी. ही पण खूप सुंदर रांगोळी. ही पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला अजून याच्यापेक्षा खूप छान जमेल. फक्त रेषा काढायच्या आहे उभ्या या पद्धतीने आणि एकमेकांना जोडायचे यू यू आकार करून. बघा, खूप सिंपल आहे, जास्त काही कठीण नाही ही रांगोळी. फक्त उभ्या रेषा आहेत, एकमेकांना जोडायचे आहेत त्या. तर त्या कशा जोडायच्या बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण.